नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. गुजरातमध्ये दहशतवादी घुसल्याच्या वृत्ताच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्र्यांनी घेतली उच्चस्तरीय बैठक. देशभरात अतिदक्षतेचा इशारा. अधिकाधिक गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी राज्यांनी प्रयत्नांची गती वाढवावी, अरुण जेटली यांचं आवाहन. उद्योगपती विजय मल्ल्या यांना कर्जवसुली न्यायाधिकरणाचा दणका. डियाजिओ कंपनीकडून मिळालेली रक्कम काढण्यावर प्रतिबंध. बौद्धांचं तीर्थक्षेत्र असलेल्या नागपूरच्या दीक्षाभूमीला अवर्ग पर्यटन क्षेत्राचा दर्जा देण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्णय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या डंपर चालकांच्या आंदोलनातून सेना भाजपाची माघार. आंदोलन चालू ठेवण्याचा नारायण राणे यांचा निर्धार. केंद्रानं आयात केलेली 8,500 टन डाळ लवकरच देशात पोहोचणार. मंगलमय वातावरणात महाशिवरात्रीचा उत्सव देशभरात साजरा. आणि माजी लोकसभा अध्यक्ष PA. Sangma यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. गुजरातमध्ये समुद्रमार्गे 10 दहशतवादी घुसल्याच्या गुप्तचर विभागाच्या माहितीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली देशांतर्गत सुरक्षेच्या मुद्द्यावर आज गृहमंत्रालयात उच्चस्तरीय बैठक झाली. या बैठकीत संपूर्ण देशातल्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेण्यात आला. यावेळी परकीय घुसखोरांचा सामना करण्यासाठी देशाची सुरक्षा व्यवस्था पूर्णपणे सज्ज असल्याची माहिती पंतप्रधान कार्यालयाचे राज्यमंत्री जितेंद्र सिंग यांनी दिली. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, गुप्तचर संघटनेचे संचालक आणि गृहसचिव या बैठकीला उपस्थित होते. गुजरातमार्गे समुद्रमार्गे 10 दहशतवादी घुसल्याच्या गुप्तचर विभागाच्या माहितीच्या आधारावर गुजरातसह 5 राज्यांमध्ये अतिदक्षतेचा इशारा देण्यात आलाय. महाराष्ट्र पोलिसांनीही राजधानी मुंबईसह संपूर्ण राज्यात अतिदक्षतेचा इशारा दिला आहे. लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनांचे ते सदस्य असून राजधानी दिल्लीमध्ये घातपात घडण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली आहे. त्यामुळे दिल्लीत कडेकोट सुरक्षा बंदोबस्त ठेवण्यात आलाय. राष्ट्रीय सुरक्षा यंत्रणेचं पथक गुजरातमध्ये दाखल झालं असून तटरक्षक दल तसंच दहशतवाद विरोधी पथकांना दक्ष राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
गुजरातमधल्या मंदिरांसह नद्या, धरणं, तेल आणि नैसर्गिक वायू प्रकल्पांच्या सुरक्षेतही वाढ करण्यात आली आहे. राजस्थानमध्येही कडेकोट सुरक्षा बंदोबस्त ठेवण्यात आलाय. बस, रेल्वे स्थानकं, विमानतळ आणि गर्दीच्या ठिकाणी कडक पहारा देण्याचे निर्देश पोलिसांना देण्यात आले आहेत. जम्मू आणि काश्मीरसह देशातल्या इतर महानगरांमध्येही अतिदक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. अधिकाधिक गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी राज्यांनी आपल्या प्रयत्नांची गती वाढवली पाहिजे, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलंय. हरियाणा सरकारनं गुडगाव इथे आयोजित केलेल्या जागतिक गुंतवणूक परिषदेत ते आज बोलत होते. जगातल्या इतर अर्थव्यवस्थांची गती मंदावली असताना त्या तुलनेनं भारतानं चांगला विकासदर गाठलाय. चांगला आर्थिक विकासदर, मोठी बाजारपेठ आणि विपुल मनुष्यबळ यामुळे जगभरातले गुंतवणूकदार भारताकडे आशेनं बघतायत. त्यामुळे गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी सुधारणा करण्याकरता हीच योग्य संधी असल्याचं जेटली म्हणाले. निर्णय प्रक्रिया संथ राहिली तर त्याचा परिणाम गुंतवणुकीवर होईल, असंही त्यांनी सांगितलं. परिषदेला रेल्वेमंत्री सुरेश प्रभू आणि शहरी विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनीही मार्गदर्शन केलं. हरियाणा सरकारनं भारतीय उद्योग महासंघाच्या सहकार्यानं आयोजित केलेल्या या 2 दिवसांच्या परिषदेत 12 देश सहभागी झाले आहेत. मद्यनिर्मिती आणि विक्रीसंदर्भात अलीकडेच झालेल्या कराराअंतर्गत दियाजिओ कंपनीकडून मिळालेले 75 दशलक्ष अमेरिकी डॉलर्स उद्योगपती विजय मल्ल्या काढू शकत नाहीत, असा निर्णय कर्जवसुली न्यायाधिकरणानं आज दिलाय. विजय मल्ल्या यांनी बँकांचं कर्ज मोठ्या प्रमाणावर थकवलं असून त्यांच्याकडून 7,000 कोटी रुपयांचं कर्ज वसूल करण्यासाठी भारतीय स्टेट बँकेनं कर्जवसुली न्यायाधिकरणाकडे याचिका दाखल केली होती. मल्ल्यांना मिळालेल्या पैशावर कर्ज पुरवठादार म्हणून बँकेचा पहिला हक्क असल्याचं या याचिकेत म्हटलं होतं. त्यापूर्वी दियाजिओ कंपनीशी करार केलेल्या मल्ल्यांच्या युबी ग्रुप विरोधात सक्तवसुली संचालनालयानं मनी लॉन्ड्रिंगचा खटला दाखल केला आहे. जगभरातल्या बौद्ध धर्मियांचं तीर्थक्षेत्र असलेल्या नागपूर इथल्या दीक्षाभूमीला अवर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा देण्याचा ऐतिहासिक निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला असून याबाबतच्या प्रस्तावाला त्यांनी मान्यता दिली आहे. याच ठिकाणी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी आपल्या लाखो अनुयायांसह बौद्ध धम्माची दीक्षा घेतली होती. तेव्हापासून गेली 60 वर्ष हे स्थळ दीक्षाभूमी म्हणून जगभरातल्या बौद्ध बांधवांचं पवित्र स्थळ मानलं जातं. देशातल्या बोधगया शहराव्यतिरिक्त केवळ दीक्षाभूमीवरच बोधिवृक्ष असून इथला भव्य स्तूप पर्यटकांचं विशेष आकर्षण आहे. यापूर्वी क वर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा असलेल्या दीक्षाभूमीला डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती वर्षात अ वर्ग देण्यात आल्यामुळे दीक्षाभूमीच्या विकासाचा मार्ग मोकळा झालाय. मुख्यमंत्र्यांच्या या महत्त्वपूर्ण निर्णयाचं बौद्धांच्या विविध संघटनांनी स्वागत केलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेल्या 3 दिवसापासून सुरू असलेल्या डंपर चालक मालक संघटना आणि गौण खनिज संघटनेच्या आंदोलनातून शिवसेना आणि भाजपानं माघार घेतली आहे. शिवसेनेचे खासदार विनायक राऊत यांनी कणकवली इथे आज पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
मुख्यमंत्र्यांबरोबर काल झालेल्या चर्चेत या संदर्भात समिती नेमून 3 ते 4 दिवसात निर्णय घेण्याचं आश्वासन मिळालंय. त्यामुळे आपण आंदोलनातून माघार घेत असल्याचं राऊत यांनी यावेळी सांगितलं. श्रेयवादामुळे काँग्रेसनं हे आंदोलन दिशाहीन केल्याची टीका त्यांनी यावेळी केली. दरम्यान डंपर आंदोलन 9 तारखेपर्यंत सुरूच ठेवणार असल्याचं काँग्रेस नेते नारायण राणे यांनी म्हटलंय. ते आज कुडाळ इथे पत्रकार परिषदेत बोलत होते. डंपर चालकांना सर्वात जास्त त्रास पोलिसांकडून होत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. या समस्येसंदर्भात मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री यांच्याशी आपण चर्चा केली असल्याचं त्यांनी सांगितलं. भेट नाकारणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांविरोधात आमदार नितेश राणे आणि विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील विधानसभेत हक्कभंग सादर करणार असल्याचंही राणे यांनी यावेळी सांगितलं. राज्यात काही ठिकाणी पडलेल्या दुष्काळामुळे शेतकरी हतबल झाला असतानाच गेल्या 10 दिवसापासून होत असलेल्या गारपिटीची आणि अवकाळी पावसाची झळ बळीराजाला बसत आहे. अशा परिस्थितीतून मार्ग कसा काढावा असा प्रश्न शेतकऱ्याला पडला आहे.
एकीकडे दुष्काळामुळे तोंडचं पाणी पळालेलं, त्यात शेतीला पाणी कुठून द्यायचं हा प्रश्न, तर दुसरीकडे रोपांची वाढ होत असताना पडलेला अवकाळी पाऊस आणि गारपीट. राज्यातला शेतकरी सध्या निसर्गाच्या या वक्रुपेमुळे त्रस्त झाला आहे. बळीराजाला पुन्हा एकदा अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं घेरलं आहे.
गेल्या 2-3 वर्षात दुष्काळ पडत आहे. यंदाही खरीपाचा पाऊस कमी झाल्यामुळे सोयाबीन एकरी 2 पोते झाले आहे. तरी अपेक्षा होती गहू व या पिकावर मात्र काही झालेल्या अवकाळी पावसामुळे व गारपीट सर्व नुकसान झाले आहे. तरी याची सर्व शासनाने आम्हाला लवकरात लवकर मदत करावी ही आमची इच्छा आहे.
राज्यातल्या अनेक भागात गेल्या 10 दिवसांपासून पाऊस आणि गारपीट होत आहे. विदर्भ, खानदेश, मराठवाड्यातील काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यांसह पाऊस झाला आहे. या पावसामुळे पिकांना मोठा फटका बसला आहे, तर फळपिकांचंही मोठं नुकसान झालं आहे.
आम्हाला अगोदर अशी अपेक्षा होती की बा आम्हाला 4 एकरमध्ये कमीत कमी 60 ते 65 क्विंटल गहू होईल अशी अपेक्षा होती. पण आता या पावसामुळं जास्तीत जास्त 28 ते 30 पोते, 30 पोत्याच्या ॲव्हरेजच्या कमी होणार, आता जास्त होणार नाही, त्याच्यापेक्षा कमी होणार आहे.
कर्ज घेऊन आणि रक्ताचं पाणी करून फुलवलेला मळा निसर्गाच्या अवकृपेमुळे नष्ट होताना पाहून बळीराजा हवालदिल झाला आहे. अशा परिस्थितीतून नेमका मार्ग कसा काढावा या विचारफेऱ्यात त्याचा जीव अडखळला आहे.
निसर्गाच्या या अशा अवकृपेपासून शेतकऱ्यांनी कशा प्रकारची काळजी घ्यावी तसंच राज्य शासनाची भूमिका याविषयी विवेचन करण्यासाठी कृषी अर्थतज्ज्ञ डॉक्टर गिरीश जाखोटिया आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत.
नमस्कार सर, आपलं या कार्यक्रमामध्ये स्वागत. 9:30च्या बातम्यात आपण असं बघतोय की आता गेल्या 10 दिवसात गारपीट पडतीये, म्हणजे चक्क एकीकडे उन्हाळा आहे आणि आपण चक्क बर्फाचे मोठे मोठे खडे पडताना बघतोय.
नमस्कार.
शेतकऱ्यांना पण आश्चर्य वाटतं की अचानक हे गेल्या 4-5 वर्षात अशी गारपीट वगैरे कशी अवकाळी यायला लागली. याच्या मागची नेमकी वैज्ञानिक प्रक्रिया काय, कशामुळे हा गारपीट पडायला लागली?
ही जी गारपीट होते आहे, ही गारपीट प्रगत देशांमध्ये सुद्धा होते. विशेष करून ह्याची दोन महत्त्वाची कारणं, ज्याला आपण एक एल निनोचा एक भाग म्हणतो आणि दुसरा तुम्ही ज्याला ग्लोबल वॉर्मिंग म्हणता, की जगभरामध्ये जो पारा चढलेला आहे, पारा वाढलेला आहे.
हां, वातावरणातला बदल.
हां, आता याची जी वैज्ञानिक प्रक्रिया आहे ती वैज्ञानिक प्रक्रिया म्हणा किंवा त्याची जी रचना आहे ती अशी होते की आकाशामध्ये ज्या ढगांमध्ये पाणी असतं, म्हणजे ज्याला आपण पावसाचे ढग म्हणतो, तर हे पावसाचे ढग खालून तुमचं तापमान वाढल्यामुळं जी हवा हलकी होते ती वर जाते आणि ही हलकी हवा या ढगांना आणखीन वर नेते.
बरोबर. हां.
बरं, आता वर नेल्यानंतर अशा एका परिक्षेत्रामध्ये जरी ढग आले की जिथे गारवा प्रचंड आहे, हां, आणि त्या गारव्यामुळं मग होतं काय की त्या पाण्याचे खडे तयार होतात, ज्यांना आपण गारा म्हणतो. आणि या गारा अगदी 5 मिलीमीटरच्या आकारापासून ते अर्धा किलोच्या वजनापर्यंतच्या असू शकतात, मोठ्या मोठ्या.
हो हो, मोठ्या मोठ्या गारा आपण पाहिल्यात.
म्हणजे ज्याला तुम्ही एक ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणतो पृथ्वीचा, त्याच्या बाहेर हे ढग गेले की ते आणखीन वर जातात. आणि मग त्यातून होतं काय, इव्हन वरची सुद्धा जी गार हवा असते, बरोबर, तर त्या गार हवेचा मारा पुन्हा या गारांवर होतो. आजूबाजूचे जे ढग असतात त्यातलं जे पाणी असतं तेही पाणी यांच्यावर जे पडतं त्यांचे पुन्हा रूपांतरण गारांमध्ये होतं.
ती अजून मोठी होत जाते.
त्यामुळे गारांचा आकार काय, वजन काय, कुणी काही सांगू शकत नाही.
अच्छा.
त्यामुळे गेल्या 4-5 वर्षांमध्ये जे तापमान वाढलं आहे पृथ्वीचं, त्यानंतर एल निनो नावाचा जो प्रकार आहे, म्हणजे प्रशांत महासागर आपण ज्याला म्हणतो, तर त्या एल निनोचे सुद्धा दोन प्रकार होतात, एक चांगला आणि एक वाईट. आणि नेमका भारताच्या वाट्याला तो वाईट प्रकार आलेला आहे.
वाईट प्रकार आले. पण आपण असंही बघतोय की एके ठिकाणी दुष्काळ आहे आणि एकीकडे गारपीट पडतीये, अवकाळी पाऊस येतोय. तर हे एकाच भागात म्हणजे विदर्भ किंवा यवतमाळ म्हणजे तसे जवळ असलेला भाग आहे, असं दोन्ही घडू शकतंय.
अगदी अगदी, म्हणजे मी म्हणेन की दोन तालुक्यामध्ये जवळच्या हे होऊ शकतं. म्हणजे एका तालुक्यात तुम्हाला दुष्काळ दिसतोय आणि दुसऱ्या तालुक्यामध्ये गारांचा पाऊस पडतो आहे. त्यामुळं निसर्गाचं हे जे चक्र आहे, अर्थात तुम्ही अगदीच मुळात गेलात, ज्याला तुम्ही ग्लोबल वॉर्मिंग वगैरे म्हणाल, म्हणजे मी म्हणेन की ही सगळी पापं मनुष्य नावाच्या प्राण्याचीच आहेत. त्यामुळे
आपण निसर्गाकडून फक्त घेत राहिलो, दिलं काहीच नाही त्याला.
एक्झॅक्टली आपण दिलं काहीच नाही.
पण आता तुम्ही उल्लेख केलात प्रगत देशात किंवा इतर देशातही असं घडतंय, तिथेही आता ग्लोबल वॉर्मिंगचे परिणाम दिसायला लागलेत, गारपीटही होतीये, दुष्काळी येतोय, पण मग त्यावर ते मात कसे काय करतात?
अगदी. एक तर त्यांनी त्यात प्रयत्न असा केला आहे की तुम्ही जितकं म्हणून तंत्रज्ञान वापरू शकाल की त्या तंत्रज्ञानाच्या आधारे कुठल्या भागामध्ये अशी गारपीट सदृश हवा तुम्हाला दिसते आहे त्याचा एक अंदाज वर्तवणं. नंबर 2, त्यांनी काय केलं आहे की ज्या ज्या पिकांवर शक्य आहे त्या त्या पिकांवर एक आच्छादन टाकणं.
अच्छा.
हां, आता तुम्ही म्हणाल की इथे एका एकरावर 2 एकरावर आपण कसं आच्छादन टाकू शकू, आमचा मुळात इथला शेतकरी गरीब आहे.
पण जे प्रगत देश आहेत त्यांनी हे साधलं आहे आणि त्यामुळे त्यांनी तंत्रज्ञानाचाही वापर केला आहे.
हं, हं.
म्हणजे हे आच्छादन टाकताना तुम्ही मशीनचा वापर करू शकता का, आणि ती जी शक्यता असते ती जे बळावली शक्यता किंवा गारा पडून गेल्या किंवा ते आच्छादन पुन्हा काढून घेणं, ते इतक्या वेगानं काढलं जातं यंत्राचा वापर करून.
हं, हं. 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 हं, हं, हं. अच्छा.
हा, जेणेकरून काय होतं की तुम्ही साधारणपणे 5-6 तास ते ठेवलं आणि त्यानंतर तुम्ही ते काढून घेतलं, म्हणजे त्या आच्छादनामुळं जो पिकांवर परिणाम उलटा होऊ शकतो तोही तुम्ही परिणाम टाळू शकता तुम्ही.
अच्छा. हां, हां, हां. हं, हं. तो पण होणार नाही. हं, हं, हं.
बरं, यातला तिसरा जो मला महत्त्वाचा प्रकार वाटतो की आज प्रगत देशांमध्ये शेतकरी एकत्र येत आहेत.
हं. हं.
आता तुम्ही ज्यांना ब्रिक्स देश म्हणता, मग त्यामध्ये ब्राझील आहे, दक्षिण आफ्रिका आहे, आपण तर त्यामध्ये आहोत आहोत.
हं. हं, हं. हं, हं, हं.
आता ब्राझीलसारखा देश आपल्या पाठीमागून पुढे जाऊन तो सहकाराच्या तत्वावर तो शेतकऱ्यांना एकत्र आणतोय.
सामूहिक शेती. हं.
म्हणजे कसं बघा, आता परवाच्या अर्थसंकल्पामध्ये 80,000 कोटी रुपये आपलं सरकार खर्च करणार आहे, पण मग सरकार कुठं कुठं पुरं पडू शकतं, त्याला काही मर्यादा आहेत.
हं. हो. बरोबर आहे, बरोबर आहे. हं, हं, हं.
त्यामुळे मग प्रगत देशांमध्ये किंवा तुम्ही ज्यांना म्हणाल विकसनशील देशांमध्ये शेतकरी एकत्र येत आहेत.
हं,
म्हणजे आता जर आपण भारताचा विचार केला तर या बाबतीमध्ये शेतकऱ्यांनी स्वतःहून सहकारी तत्वावर एक फंड तयार केला की बाबा या या काळामध्ये ज्यांना गारपिटीचा मार बसणार आहे किंवा अवकाळी पावसाचा मार बसणार आहे त्या शेतकऱ्यांच्या आपण मदतीला जाऊ शकतो का.
हं. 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 हं, हं, हं. हं.
जसं आता साधं उदाहरण आहे, एखाद्या इमारतीमधल्या एक 25-30 महिला एकत्र येतात आणि मग ज्याला आपण एक भिशी म्हणतो ती तयार करतात, महिन्याला त्यामध्ये बचत त्यामध्ये ओततात आणि एकेकाला ते पैसे मिळत जातात.
हं. भिशी करतात. हां. एकेकाला ते पैसे मिळतात. हं.
म्हणजे यामध्ये सोडवणुकीचे मार्ग बरेच आहेत.
हे झालं सगळं उपाययोजनांमध्ये. पण तुम्ही आता जे म्हणालात की प्रगत देशांनी हे सगळ्या उपाययोजना घेतलेल्या आहेत, पण असं सुद्धा करता येईल की आता आपण बघतोय गेले 4-5 वर्ष सारखी गारपीट येते, तर आता पुढच्या वर्षी ती येणारच आहे, तर त्याच्यासाठी आधीच काही उपाययोजना नाही का करता येणार शेतकऱ्याला की दुसऱ्या प्रकारचं शेत घ्यावं किंवा त्यावेळेला आपण बाबा पीक घेऊच नाही असं काही करता येईल का?
मी मगाशी म्हटल्याप्रमाणे या बाबतीमध्ये संशोधन बरंच चालू आहे. जसं आता आपल्याकडे एक सन्माननीय वैज्ञानिक आहेत डॉक्टर JR Kulkarni साहेब, बरोबर.
हं.
आता JR Kulkarni सारखे जे वैज्ञानिक आहेत ते याच्यावर संशोधन करतायत, पण मग नेमका हा परिणाम कुठे जास्तीचा होईल?
हं. हं.
आता यामध्ये ज्याला आपण एक ढोबळमानाचे जे अंदाज म्हणतो, तुम्ही आता ज्याला विदर्भ म्हणता, मराठवाडा म्हणता, इथे मुळातच तापमान खूप असतं, बरोबर.
हं. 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 बरोबर.
मग या अशा प्रकारामध्ये जर आपण त्याला एक प्रिव्हेंटिव्ह असं एक सोल्युशन म्हणतो आपण, की जिथे जर आपण ही यंत्रणा उभी केली, आच्छादनं वगैरे वगैरे, तर काही प्रमाणामध्ये आपण हा प्रकार टाळू शकतो.
हं. हं, हं, हं. टाळू शकतो.
हां,
बरं, ह्यात दुसरी महत्त्वाची भूमिका आहे ते म्हणजे आपण शेतकऱ्यांनी काय करायला हवं तुम्ही सांगितलं, तसं शासनाची भूमिका खूप महत्त्वाची आहे. आणि दुसरी म्हणजे बँका किंवा त्यांना जो कर्ज पुरवठा करतात त्या वित्तीय संस्था आणि विमा कंपन्या यांनी सुद्धा त्यांना आपण बरंचसं बळ देऊ शकतो की बस शेतीत होत नाहीये पण विमाचं कवच असल्यामुळे सुद्धा तुम्ही एक पुढचं वर्ष काढू शकता.
विमा कंपन्या, अगदी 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 अगदी.
तर ह्यांच्यासाठी तुम्ही काय उपाययोजना सांगू शकाल बँका किंवा?
आणि मुळात ह्याला दूरगामी दृष्टिकोनातून सरकारनं पाहावं, बँकांनी पाहावं, शेतकऱ्यांच्या सहकारी संस्थांनी पाहावं, विमा संस्थांनी पाहावं.
हं.
आता दूरगामी प्रकार आपण जेव्हा म्हणतो तेव्हा मी गेली बरीच वर्षे ही मांडणी करत आलो आहे की सगळे शेतकरी महाराष्ट्रातलेच नाहीत, भारतातले, हे सगळे जर सहकारच्या तत्वावर एकत्र आले एका बाजूला, दुसऱ्या बाजूला तुम्ही ज्याला लिमिटेड लायबिलिटी कंपनी म्हणता, म्हणजे मर्यादित देणी किंवा धोक्यांची अशी एक जबाबदारी असलेली कंपनी, ह्यांचा आपण एक ढाचा तयार केला.
हं. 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 हं.
शेतकरी एकत्र आले आणि त्यांनी त्यांचा एक विमा फंड उभा केला, गारपिटीचा फंड उभा केला, ओल्या दुष्काळाचा फंड उभा केला.
हं. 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 हं.
तर त्या फंडातून आपल्याला या अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांची भरपाई करता येईल.
हं.
म्हणजे मी मगाशी जे म्हणालो की प्रत्येक ठिकाणी आता पुन्हा असं आहे की विम्याला मर्यादा आहेत, बँकांनी द्यावयाच्या सगळ्या वित्ताला मर्यादा आहेत.
बरोबर आहे. 1 लाखापर्यंतच विमा. हं.
एक मला वेगळा मुद्दा इथं असाही मांडायचा आहे, याची मी एक थोडीशी आपण त्याला म्हणू त्याला मोजणी केली की आपल्याकडे साधारणपणे जे श्रीमंत शेतकरी आहेत, तर श्रीमंत शेतकरी हे सबसिड्या घेतात, सगळे फायदे घेतात, त्यांच्या उत्पन्नावर कुठे कर नाही आहे.
हां. हं, हं. हं. हं.
तर ह्याचं एक सगळं जे कॅल्क्युलेशन मी केलं त्यामध्ये वर्षाकाठी त्यांच्या अतिरिक्त उत्पन्नावर जर आपण कर लावला तर साधारण 5-6 हजार कोटी रुपये आपल्याला मिळू शकतात, म्हणजे शासनाला.
हं. हं. हो, आणि ते ह्यांच्याकडे वळते करायचं.
एक्झॅक्टली.
हं.
त्यातून मग ज्याला आपण आच्छादनं वगैरे म्हणतो, बरं ही जी आच्छादनं वगैरे टाकायची आहेत किंवा त्यामध्ये तंत्रज्ञान जे आणायचं आहे, त्यातली साधनं, त्यातले इक्विपमेंट्स, ही आच्छादनं, हा नाही, आणि ही सगळी आच्छादनं आपण भारतामध्ये बनवू शकतो.
हं. हं. किंवा आधीच हवामानाचा अंदाज देणं. हं.
म्हणजे आपल्याला ही सगळी काही बाहेरनं आणण्याची गरज नाही आहे.
म्हणजे थोडक्यात तातडीच्या उपाययोजना आणि कायमस्वरूपी किंवा दीर्घकालीन उपाययोजना तुम्ही थोडक्यात काय सांगू शकाल?
हे नंबर एक मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे संशोधन चालूच आहे, पण जिथं जिथं गारा पडण्याची एक संभाव्य शक्यता आहे तिथे तुम्ही अशी आच्छादनं घालू शकता का?
हं. हं. म्हणजे ह्या तातडीच्या झाल्या.
ही जी आच्छादनं आहेत, ही आच्छादनं तुम्ही
आणि दीर्घकालीन म्हणजे जलयुक्त शिवारसारखी जी आता योजना सरकार करत आहे त्या सुद्धा दीर्घकालीन म्हणता येतील.
अगदी दीर्घकालीन म्हणता येईल, अगदी बरोबर आहे. पण त्या दीर्घकालीन योजनांमध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की असे जर आपल्याला पॉकेट्स दिसले भारतामध्ये वैज्ञानिकांच्या सगळ्या त्या साहाय्यानं, तर तिथे तिथे आपल्याला अशा काही योजना उभ्या करता येतील का शेतकऱ्यांच्या मदतीनं?
हं. हं. हं, हं, हं. हं.
आता जसं बघा, गारा पडून गेल्या आणि गारांचं लगेच पाणी होतं, बरोबर?
हं. बरोबर आहे.
हे पाणी जे त्या शेतामध्ये साचतं, तर हे पाणी कसं बाहेर करता येईल जेणेकरून त्याचा परिणाम तिथल्या पिकांवर कमीत कमी होईल.
हं, हं. हं. हं.
बरं, आता मी यातला वैज्ञानिक नाही आहे, परंतु अशा काही भागांमध्ये जिथं हे नुकसान जास्तीचं होतं, तर वैज्ञानिक आपल्याला अशी एक मदत करू शकतील का की बियाणं आणि ती पिकं ह्यांची क्षमता जर आपण वाढवू शकलो की त्यामुळं त्या पिकांवर आणि त्या बियाणांवर गारांचा परिणाम कमी होईल.
हं. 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 हं, हं, हं. बरोबर. बरोबर आहे. म्हणजे हा विषय खरा म्हणजे एवढा आहे, म्हणजे आपल्याला पाण्यापासून, पावसापासून, बियाणांपर्यंत, संशोधनापर्यंत, तंत्रज्ञानापर्यंत सगळंच त्यात बोलता येईल.
हे खूप मोठं आहे. सगळंच सगळंच. आणि त्याचा आर्थिक आणि सहकारी नियोजन,
पण थोडक्यात सरकारी नियोजन आणि शेतकऱ्यांनी सुद्धा काळजी घेतली आणि तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त वापर केला तर आपण हे टाळणार नाही, पण निदान आपण त्याच्यावर ओव्हरकम तरी करू शकतो, तीव्रता कमी करू शकतो.
सहकारी नियोजन वापर केला, त्याची तीव्रता कमी करू शकू. बरोबर.
आज तुम्ही आलात आणि कृषी अर्थतज्ञ या नात्याने कृषी क्षेत्र आणि अर्थ विषय का त्याचं राजकारण याच्याबद्दलची माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
यानंतर वळूया इतर बातम्यांकडे. केंद्र सरकारनं 8500 टन डाळ आयात केली असून हा माल देशात येण्याच्या मार्गावर असल्याची माहिती सरकारनं दिली आहे. ग्राहक खात्याचे सचिव सी विश्वनाथ यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत एक बैठक झाली. या बैठकीत जीवनावश्यक वस्तूंची उपलब्धता आणि किमतींचा आढावा घेण्यात आला. देशांतर्गत साठ्यासाठी सरकारी संस्थांनी खरीप हंगामात यंदा ठेवलेल्या 50,000 टन लक्ष्यापेक्षा अधिक म्हणजे 51,000 टन डाळ खरेदी झाली असल्याचं या बैठकीत सांगण्यात आलं. देशांतर्गत साठ्यासाठी 2015-16च्या रब्बी हंगामात 1 लाख टन डाळ खरेदीचं लक्ष्य ठेवण्यात आलं असून ही प्रक्रिया सुरू करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. महाशिवरात्रीनिमित्त आज देशभरात शिवमंदिरांमध्ये नयनरम्य सजावट करण्यात आली. शंकराच्या आराधनेसाठी सोमवारचं महत्त्व अनन्यसाधारण असून तब्बल 12 वर्षानंतर यंदा सोमवारी आलेल्या या महाशिवरात्रीमुळे शिवभक्तांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. दिल्ली, गुजरात, आंध्र प्रदेश, उत्तराखंडमधली पौराणिक मंदिरं महाशिवरात्रीसाठी सुंदर सजलेली असून काल रात्रीपासूनच भाविकांनी दर्शनासाठी इथे गर्दी केली आहे. तसंच दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर देशभरात सुरक्षेच्या दृष्टीनं चोख बंदोबस्तही ठेवण्यात आलाय. राज्यात साजऱ्या होत असलेल्या महाशिवरात्री उत्सवाचा हा दूरदर्शन वृत्तांत.
मुंबईतल्या बाबुलनाथ मंदिरात भाविकांनी दर्शन आणि अभिषेकासाठी गर्दी केली आहे. ठाणे जिल्ह्यात अंबरनाथ इथल्या सुमारे 950 वर्षांपूर्वीच्या प्राचीन शिवमंदिरात भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या आहेत. नागपुरातल्या महाल भागातल्या प्राचीन भोसलेकालीन कल्याणेश्वर मंदिरात विविध कार्यक्रमांसह शंकराच्या पिंडीला उसाच्या रसाचा महाभिषेक करण्यात आला. नंदनवन इथंही शंकराच्या 51 फुटी पूर्णाकृती मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी भाविक आले आहेत. सावनेर तालुक्यातल्या श्री क्षेत्र शंकर देवस्थान वाकोडी इथंही शंकराचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली. नाशिकमध्ये विविध शिवमंदिरांमध्ये भाविक पूजा अर्चा करून दर्शन घेत आहेत. परभणी इथल्या पारदेश्वर मंदिरातल्या पाऱ्यापासून बनवण्यात आलेल्या शिवलिंगाचं दर्शन घ्यायला भाविकांनी रांगा लावल्या आहेत. औरंगाबादजवळ वेरूळ इथं 12वं ज्योतिर्लिंग म्हणून प्रसिद्ध असलेल्या घृष्णेश्वर मंदिरात भाविकांचा ओघ सुरू आहे. या ज्योतिर्लिंगाचं वैशिष्ट्य म्हणजे बाकीची 11 ज्योतिर्लिंग उत्तराभिमुखी असून हे ज्योतिर्लिंग पूर्वाभिमुखी आहे. पुण्यातल्या पेशवेकालीन ओंकारेश्वर मंदिरातही विशेष यागाचं आयोजन करण्यात आलं. हिंगोली जिल्ह्यात औंढा नागनाथ हे 8वं ज्योतिर्लिंग आहे. इथल्या मंदिरातही महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. उत्तरकाशी अशी ओळख असलेल्या अहमदनगर जिल्ह्यातल्या बेलापूर इथल्या केशव गोविंद वनात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या परळी वैजनाथाच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. देवगिरीच्या यादवांच्या काळात बांधलेल्या या चिरेबंदी हेमाडपंथी मंदिराचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी केला होता. बुलढाणा जिल्ह्यातल्या किनी महादेव इथल्या त्र्यंबकेश्वर मंदिरात पारंपरिक पद्धतीनं पूजन करून महाशिवरात्र साजरी झाली. शिवलीलामृत ग्रंथात उल्लेख असलेल्या वाशिम जिल्ह्यातल्या चांडस इथल्या चंद्रेश्वर मंदिरात भाविकांनी गर्दी केली आहे.
घुसखोरी, दहशतवादी हल्ले, युद्धजन्य परिस्थिती अशा गोष्टी जगातल्या अनेक देशांमध्ये आता नित्य नेमाच्या झाल्यात. अशा प्रकारांमुळे जगात कुठेही अशांतता निर्माण झाली की त्या ठिकाणी शांतता प्रस्थापित करण्यासाठी शांती सेना पाठवल्या जातात. संयुक्त राष्ट्रसंघामार्फत या शांती मोहिमा राबवल्या जातात. या सेनांची कारवाई नेमकी कशा पद्धतीनं पार पाडली जाते याचा थरार आज पुण्यात अनुभवायला मिळाला. भारतीय लष्कराच्या इतिहासात जगातल्या 18 देशांमध्ये शांतीसैनिक सध्या पुण्यात आले असून त्यांचा एकत्रित सराव आणि प्रशिक्षण लष्कराच्या मैदानावर सुरू आहे. या निमित्तानं प्रत्येक देशाच्या शांतीसैनिकांच्या अनुभवांचं आदानप्रदान होत असून अनेक नव्या गोष्टी शिकायला मिळत आहेत. प्रत्यक्ष युद्धभूमीवर किंवा दहशतवादी हल्ल्याच्या ठिकाणी या शांतीसेना कशा पद्धतीनं काम करतात त्याची थरारक प्रात्यक्षिकं आज या 18 देशांमधल्या सैनिकांनी सादर केली. ईमेलचा शोधकर्ता रे टॉमलिन्सन यांचं वॉशिंग्टन इथे निधन झालंय. ते 74 वर्षांचे होते. इलेक्ट्रिकल इंजिनियर असलेल्या रे यांनी 1971 साली ईमेल पद्धतीचा शोध लावला. पहिला ईमेल एका कॉम्प्युटरवरून दुसऱ्या कॉम्प्युटरवर पाठवण्यात आला. हे दोन्ही कॉम्प्युटर एकाच ठिकाणी बाजूबाजूला ठेवण्यात आले होते. ही पद्धत रे यांनी इतरांना समजावून सांगितली. त्यांनी नेटका ईमेल ॲड्रेस तयार केला आणि त्यासाठी त्यांनी @ हे चिन्ह वापरलं. हे चिन्ह आज प्रत्येक ईमेल आयडीसाठी वापरलं जात आहे. लोकसभेचे माजी सभापती पूर्णो संगमा यांच्या पार्थिवावर आज मेघालयमधल्या त्यांच्या मूळ गावी तुरा इथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. संगमा यांचं गेल्या शुक्रवारी नवी दिल्लीत निधन झालं होतं. संगमा यांच्या स्मरणार्थ मेघालय सरकारनं 7 दिवसांचा दुखवटा जाहीर केला आहे. हवामान. येत्या 36 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यात इतर ठिकाणी हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 34 किमान 20, नागपूर 36 आणि 21, पुणे 35 आणि 15, औरंगाबाद 34 आणि 19, नाशिक 33 आणि 15, कोल्हापूर 36 आणि 22, रत्नागिरी 34 आणि 19, सोलापूर 38 आणि 23 आणि अमरावती कमाल 35 किमान 20. ठळक बातम्या पुन्हा एकदा. गुजरातमध्ये दहशतवादी घुसल्याच्या वृत्ताच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्र्यांनी घेतली उच्चस्तरीय बैठक. देशभरात अतिदक्षतेचा इशारा.
अधिकाधिक गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी राज्यांनी प्रयत्नांची गती वाढवावी, अरुण जेटली यांचं आवाहन. उद्योगपती विजय मल्ल्या यांना कर्जवसुली न्यायाधिकरणाचा दणका, दियाजिओ कंपनीकडून मिळालेली रक्कम काढण्यावर प्रतिबंध. बौद्धांचं तीर्थक्षेत्र असलेल्या नागपूरच्या दीक्षाभूमीला अवर्ग पर्यटन क्षेत्राचा दर्जा देण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्णय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या डंपर चालकांच्या आंदोलनातून सेना भाजपाची माघार, आंदोलन चालू ठेवण्याचा नारायण राणे यांचा निर्धार. केंद्रानं आयात केलेली 8,500 टन डाळ लवकरच देशात पोहोचणार. मंगलमय वातावरणात महाशिवरात्रीचा उत्सव देशभरात साजरा. आणि माजी लोकसभा अध्यक्ष PA Sangma यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.